हॅलो, नमस्कार मित्रांनो, मी आता दिंडोरी या ठिकाणी द्राक्षाच्या बागेमध्ये आलोय. बघून घ्या आता द्राक्षाचा बाग. मित्रांनो, आता आपण सोनजांब गावामध्ये आलोय. द्राक्षाचे बाग, द्राक्षाचे जे बॉक्स असतात ते बॉक्स न्यायला, पण आम्हाला काय अजून मिळालं नाही. आमचा कार्यकर्ता गेलाय दुकानामध्ये बघायला आता, पण आम्ही तोपर्यंत गबाले सर आणि आम्ही नाश्ता करायला बसलो इथं समोर हॉटेलमध्ये. हे बघा, समोरच हॉटेल आहे. हॉटेलचं नाव आहे रामानंद. बघू आता तो बॉक्सवाला कधी येतोय. टाईमही झालाय लग्नाला, अजून तर काही वराड आला नाही. माझे ते वराड 10-12 वाजवीत. बघू तोपर्यंत तर द्राक्षाचं काम तरी उरकून घेऊ, बॉक्स बिक्स घेऊन घेऊ. कसं आहे, बारीक पोराला खायला लागत आहेत घरी. मग आलोय तर द्राक्षाच्या बागेतून घेऊन टाकावं म्हटला. चला, अशीच व्हिडिओ कंटिन्यू चालू ठेवा. एकदम एकदम मस्त वाटलं का पाणी वगैरे घ्या.
असं वाटलं नाही का इकडे एवढं बरं चौक वगैरे असेल सगळ्या गोष्टी.
नाही, मारुती मंदिर आपल्या तिथे आहे. जेव्हा सूर्याचे किरण, सूर्य निघत पहिलं किरण त्या मारुतीच्या याच्यावर पडत आहे आमचं.
म्हणजे असं या गावाचं वैशिष्ट्य आहे.
हा.
म्हणजे जसं आमच्याकडे सनसेट पॉइंट आहे.
ऐका ना, आमचा मारुती गावच्या लोकांना होत नाही, पाहुणे माणसाला चांगला आहे.
हा. हा, हा.
हा ना, खरंच शब्द सांगतो तुम्हाला. खरंच गावच्या लोकांना होत नाही आमचा मारुती, पाहुण्या लोकांना चांगला आहे आमचा मारुती.
गावची माया पडायच्या दिली देवाने.
अहो, दररोज उठून तिथं जातोय मी. आता मंदिराच्या आधारित राहतो.
हा.
का हो दाजी, बरोबर का नाही?
तुम्ही नारळ का फोडते नाही देवाला? आम्ही रोज नारळ फोडतो.
तुम्ही दररोज फोडीते, पण आम्ही नाही फोडती. का हो सर?
मग.
टाकून ठेवा. हो, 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 हो. चालेल, चालेल. ठीक आहे ना, चालेल ना.
इथं मनुके आहेत, याच्यापासून मनुके बनवतात.
करून घर सारा वाट पाहते मी ग, येणार साजन माझा. अगे राणी माझ्या मनामधी बसशील का? झिपांग झिपांग झिपांग. एकही द्राक्ष दिसत नाही, सगळे खुडलेत काय? हा, म्हणजे आता उलगडे आहेत का? तर मागच्या ते 3-4 वर्षापूर्वी आलो होतो, त्यावर लई द्राक्ष होती. आता डायरेक्ट उलगडीच्या याच्यावर चालू आहे आपण. याच्यामध्ये भाऊ आपण डबल पीक पण घेतोय ना?
आता कटिंग होऊन त्याच झाडाचं डबल पीक ना?
नाही, नाही, याच्यात, याच्या खाली खाली ही जागा आहे याच्यामध्ये.
डोल ठेवून ना छाटतील आता.
हा?
फुटलं का मग या अशी काडी तयार झाली का, याला पेस्ट लावायची.
हां, हां.
हा.
पेस्ट लावली का, मग या अशा काड्या फुटल्या का, मग हे असं घड निघतो.
हा. हा.
आता जेवढा काढायचं सगळे तोडून टाकतील ना?
हा.
खाली दुसरे पीक काढता येते, पण आपले लोक काढते नाही.
नाही.
कधी कधी त्याला अडचण येते ना, मग त्याच्यामध्ये.
आता हे कधी छाटतील भाऊ?
हे आता 2 दिवसामध्ये लगेच कटिंग होईल.
आणि मग कधी येतील आता याला द्राक्षे? डाय पुढच्या वर्षी?
पुढच्या वर्षी नाही.
हा.
आता हे
6 महिन्याने.
6 महिन्यात लगेच द्राक्षे का आता? इकडे बाग आहे. त्या घेतल्यात आता भरायला
हे द्राक्ष न्यायला आलं.
कामगार.
बाबाला फोन
आता हे द्राक्षे.
झाडालाच होतं का?
जास्त दिवसात झालं ना. हो तात्या, तात्या हो. कुठे गेले मालक? हा? हो, या ना इकडे मामा. म्हणजे
ते खाल्लं. आता हे करायचं तर अजून चढायचं घरी.
काही नाही, द्राक्ष शुद्ध वाटते परत त्याच्यातून काही.
हा, सांगा, ही कोणती द्राक्षे?
ही थॉम्सन व्हरायटी आहे.
हा.
ही थॉम्सन व्हरायटी आहे.
हा.
हे लेट झालंय, नाही तर एप्रिल पाडव्याला ना डायरेक्ट संपून जाईल राहतं, पण लेट छाटल्यामुळे नंतर याचा.
हा हा. हम्म. आणि जे शिवरात्रीच्या वेळेस येतात ते कोणते?
आणि ते जम्बो राहतं.
हा.
जम्बो, त्याच्यामध्ये अनुक्सा, सोनाका.
हम्म. आणि जे काळे कलरचे असतात ना का?
ते जम्बो.
जम्बो. ते म्हणजे खायला चांगले असतात.
हा, जम्बो काळी. खायला चांगले राहत.
मनुका सगळ्यांच्याच बनतात बा असं.
मनुका समद्याचाच बनवतो याचा.
हा, ते आहे.
एकही बिन वायाला जात नाही.
हा हा. याच्यापासून मग दारू पण बनवता येते ना घरच्या घरी?
याच्यापासून वायनरी सुद्धा तयार होते.
नाही, पण मग आपण जशी मोहाची दारू अशी घरच्या घरी बनवतो.
हा, आपण मनीवाला टाकले तरी त्याच्याकडून आपल्याला मोहाची दारू सुद्धा म्हणजे आयुर्वेद.
होते का बनवता? म्हणजे आयुर्वेदिक याचे काय काय उपयोग आहेत बुवा ना, काय हे केल्यानंतर आपण द्राक्षाचे बनवले बुवा कोणत्या आजारावर ना का आपण?
द्राक्ष हा आपल्याला समजा आजारावर चालतं ते.
हे.
हम्म.
तो कोणता पक्षी आहे तिथं तो?
कोणता?
तिथे फिरायला बघा ते झाडाखाली.
तो काकड कुंभार.
काकळ कुंभा.
काकड कुंभार म्हणते त्याला.
आणि दिसतोय का नाही? नाही.
तो
कुंभार म्हणजे ते झाडामध्ये जे होल पाडे तोच आहे ना तो?
नाही, तो दुसरा, तो दुसरा.
हा.
तो खांद्या.
नाही नाही, का खंड्या इकडं आपल्याकडं यांच्याकडं पाण्याच्या ठिकाणी जास्त राहत.
तो किती निबर लाकूड जरी असलं तरी झाडाला तो बोसको पाडून त्याच्यात राहतोच तो.
हा. ते केलंय का ते? हा, म्हणजे टेस्ट घेऊन बघा.
या कुठायला कॅरेट कुठे आहेत आपले?
आपले कॅरेट तिकडे आहे.
या कुठे ते पिवळे पिवळे दिसत आहे ते काढा माल.
ही सेम कॅरेट आहे. हे द्राक्ष वाहण्यासाठी ती ट्रॅक्टर आहे, एक मिनी ट्रॅक्टर, छोटे ट्रॅक्टर. ते द्राक्षाच्या बागेमधून पण घुसते ना का, डायरेक्ट इकून घुसले का तिकडं निघते आणि तिकून घुसली का इकडं निघते. येतो भाऊ लगेच. हे तोडणार आहेत आमचे भाऊ, द्राक्षे तोडतायत आता मस्त.
सुरेश गवळी, सुरेश गवळी.
हा हा, सुरेश गवळी यांचं नाव आहे. ते आपल्यासाठी द्राक्षाचे बॉक्स भरतायत आता. मस्त मस्त भरतायत ना का, मस्त लाल लाल.
पिवळे पिवळे पिवळे.
काय? हा हा, पिवळे पिवळे पिवळे, काय पिवळे, काय हिरवे आहेत. बरे, ऊनही झालाय, उन्हाच्या याच्यामध्ये मग बसायलाही सावली आहे बा. <clears throat> बरे बा.
शेतामध्ये.
काही शेतामध्ये, आता शेतामध्ये आलो म्हणजे मग काहीतरी गाणे बिणे तर झालेच पाहिजे. <clears throat> काय
कशी काय अंगूर आहे?
नाही, एकदम मस्त आहे. त्याला काय नादच कुळ आहे डायरेक्ट. हे का रॉयल शेतकऱ्याचा मळ आहे डायरेक्ट. या इडून तिडून निसता बागच आहे बुवा. भाऊ, वाघ बी घुसतोय का नाही याच्यामध्ये?
इकडं वाघ बीग नाही, फक्त पावसाळ्यात येते वाघ.
इकडं वाघ, मग वाघ पण द्राक्ष खातो का तुमच्या का नाही?
वाघ आमच्या इकडे ना कुत्रेले खातो.
कुत्र्याला खातो का? बरं आहे, बरं आहे.
मोठाले मोठाले जर्मन शेफार्डी डायरेक्ट घेऊन जातो.
हा. ते आहे, पण दुसरा काय शिकारीचं साधन त्याला नाही येतंय बुवा ना का?
नाही, शिकारीचं साधन त्याला दुसरं काहीच नाही.
हा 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 ते आहे. राणी माझ्या मळ्यामधी घुसशील काय? अग राणी माझ्या मळ्यामधी, मळ्यामध्ये नाही, राणी माझ्या बागामधी घुसशील काय? द्राक्षाचा बाग आहे हा. मित्रांनो, द्राक्ष तोडतोय. आज तिकडं पण काही दोन एक माणसं दिसत आहेत, गप्पा चालू आहेत वाटत आहे. झूम करून पाहू का थोडा? नका, आपलेच कार्यकर्ते दिसत आहेत ते. चला, आपण आता द्राक्षाच्या बागेमध्ये जाऊ, परत घुसू, तोडू द्राक्ष एक एक घड. आम्हाला त्याच्यातली काही पारख नाही एवढी. आमच्या इकडे आले ना काकडीमध्ये, मग आम्हाला लय पारख, बदला, मोंडा <laughs> ते बरोबर काढून देऊ. पण आता या द्राक्षामध्ये आम्हाला काही माहीत राहत नाही ना.
नाही ना, आपल्याला आयडिया ना, आपण हे द्राक्षाचं समजा काम करतो आपण. हे थिनिंग डिपिंग समजत आपल्याला समजत जमत नाही द्राक्षाचं काम. हो.
सर चालले कुठं?
हा.
सर, फोटो वगैरे काढा ना.
हा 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 फोन लाव बाबाला.
अर्धा भरलाय बॉक्स.
हा हा.
तो पक्षी गेला का आहे?
हम्म?
पक्षी गेला का? द्राक्षाच्या बागेतच राहते का तो?
हा, ते द्राक्ष खातो, ते काही बिन साप बीप समजत खातो.
कावळे बिवळे नाही राहते इकडं?
कावळे भरपूर इकडे उन्हाचे.
हा, इकडे काव काव चिव चिव काहीच आवाज येत नाही ना.
समजे थंडाईला पळाले, उन्हाचं आपल्या इथेच एवढं वाढले का कधी बस.
म्हणजे आता ते गेले थंडाव्याच्या ठिकाणी, इगतपुरीला गेले का? हा बघा, पिवळे पिवळे आहेत.
ठीक आहे, सांगता.
1 किलो कॅरेट जाईल काय?
उतरवते.
शेतकऱ्याला आलं का द्राक्ष घ्यायला पाहिजे तसे मिळाते.
मग.
स्वतःच्या हातानं खुडायचे.
13 किलो.
13 आणि 12 25 किलो.
ते टाका ना.
ती मोजायची ती. दादा न्यायची ती.
कोणाला?
तू ठेव तर खरी त्याच्यावर.
तर कुठे बाबा?
टप ते तिकडे तो बाई. किती?
भाऊ, तुमचं नाव काय? हो, फोन आलाय तुम्हाला, धरा. बोलून घ्या ना.
टप.
हॅलो.
500 ग्रॅम, 4 किलो ना?
हे द्राक्ष घ्यायला गेले.
25 आणि 4 29.
बाबा तिला तुला ओळखू येते नाही का सोनजांब रस्त्याला?
1160 रुपये.
बाय बाय, आता निघतोय आपण. द्राक्ष घेतलेले आहेत, आता निघतोय, शेतकरी आहेत.
काही टेन्शन नाही. नाही, काय काय टेन्शन.
बोलतोय.
हा, निघत. तुम्ही कुठे दाजी?
वापस झालं चक्कर.
आम्हाला थोडं लागत.
नाही नाही, काय नाही. हा बा, निघालो आता. बरोबर.